नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील महसूल प्रशासनाशी संबंधित महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, जे MPSC, तलाठी, ग्रामसेवक आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक 61. प्रांताधिकाऱ्यावर नियंत्रण कोणाचे असते? उत्तर जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 62. तालुक्याचा प्रशासकीय प्रमुख म्हणून कोण काम पाहतो? उत्तर तहसीलदार. प्रश्न क्रमांक 63. तहसीलदाराची निवड कोण करते? उत्तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC. प्रश्न क्रमांक 64. तहसीलदाराची नेमणूक कोण करते? उत्तर राज्य सरकार. प्रश्न क्रमांक 65. तहसीलदारावर नियंत्रण कोणाचे असते? उत्तर जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक 66. तालुका दंडाधिकारी या नात्याने तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची असते? उत्तर तहसीलदार. प्रश्न क्रमांक 67. तालुक्यामध्ये आणेवारी कोण ठरवतो? उत्तर तहसीलदार. प्रश्न क्रमांक 68. ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्या कार्यालयास काय म्हणतात? उत्तर साजा. प्रश्न क्रमांक 69. तलाठ्याची निवड कोण करते? उत्तर जिल्हा निवड समिती. प्रश्न क्रमांक 70. गाव पातळीवर 7/12 उतार्याच्या नोंदी कोण ठेवतो? उत्तर तलाठी. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या प्रश्नोत्तरांसाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.